नमस्कार मंडळी मंडळी आज एकसष्ट पाटा जुनं माळशिरस हिंद केसरी मैदान पार पडत आहे. आजच्या मैदानामध्ये प्रत्येक टॉप नंदीचा रती महारथी पेहरा आहे. मंडळी, आजच्या एकसष्ट पाटा हिंद केसरी माळशिरस मैदानामध्ये मामाने अखेर बकासुरच्या पेहऱ्याचा लाखो प्रेक्षकांना दिलाय धप्पा. होय, आजच्या मैदानामध्ये घोडचा सर्जा आणि आपला सर्वांचा लाडका बक्या डॉन एकत्र पळाले. लाखो प्रेक्षकांची इच्छा असते मोठमोठ्या मैदानामध्ये हा जोड एकत्र पळाला पाहिजे. अखेर तो जोड आजच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये एकत्र पळाला. शंभर टक्के आज चांगली मोठी कामगिरी घोडचा सर्जा आणि बक्या डॉन करणार, कारण की जेव्हा जेव्हा हा जोड एकत्र येतो तेव्हा तेव्हा त्या मैदानामध्ये एक नवीन इतिहास रचतो आणि त्या मैदानाच्या मोठ्या इतिहासाचा एक मानकरी होतो. त्याच पद्धतीने गटाला स्पीड चांगलं लागलं आहे. गाडीवरती ड्रायव्हर आता छोटा ड्रायव्हर कोराळेकर. सुंदर अशी गाडी पळाली गट क्रमांक चौदामध्ये. मंडळी, गट क्रमांक चौदामध्ये सुंदर अशी गाडी पळाली आणि गाडीला गॅस पण तुफान लागेल आहे. सुंदर अशी गाडीला गॅस लागून गाडी सेमीसाठी पात्र झाली. लाखो प्रेक्षकांची इच्छा असती, पण बकासूरच्या पेहऱ्याची चर्चा सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चालू होती. नक्की बकासूरचा पेहरा कोण आहे, बकासूर सोबत नक्की कोण पाळणार, कोण मानाचे चिमण्या पाळणार, कोण मानाचे चिक्या पाळणार, कोण मानाचे इतर नंदी पाळणार. पण अखेर मामाने धप्पा दिला आणि बकासूरचं नियोजन एकदम परफेक्ट केलं आणि मैदानामध्ये आज बकासूर धप्प्याबरोबर धमाका शंभर टक्के करणार, कारण की बकासूरच्या गळ्यात आणि बकासूरसोबत बकासूरला पुरणारा आणि बकासूरसोबत बकासूरला साथ देणारा नंदी आहे तो म्हणजे रॉकेट. आजच्या मैदानामध्ये शंभर टक्के जबरदस्त कामगिरी या जोडीची आपल्याला बघायला मिळणार. यांना सेमीसाठी आणि फायनलला खूप साऱ्या शुभेच्छा. चॅनलला एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.